कणकवलीचं आता अक्षरशः कुरुक्षेत्र झालंय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणेंनी माजी आमदार राजन तेलींच्या घरी शहर विकास आघाडीच्या नेत्यांना एकत्र घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी निलेश राणेंनी केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा सुद्धा आहे. महाभारतात श्रीकृष्ण जे म्हणाला होता तसाच प्रश्न निलेश राणेंनी विचारलाय. समोरच्या बाजूचे सगळे आपलेच आहेत, ते जर आपले आहेत तर मग ते आपल्या विरुद्ध का, असा प्रश्न निलेश राणेंनी केला. आणि निलेश राणेंच्या या प्रश्नावरून कणकवलीत राणे विरुद्ध राणे ही लढाई रंगणार आहे हे स्पष्ट झालंय. पाहुयात कणकवलीमधलं महाभारत.
कणकवलीत अखेर राणे विरुद्ध राणे सामना. महायुती तुटल्याच्या बातमीवर निलेश राणेंचा शिक्कामोर्तब. भाजपला रोखण्यासाठी शहर विकास आघाडीची मोट. सिंधुदुर्गातलं कणकवली शहर आणि राजकीय संघर्ष हे समीकरण तसं जुनंच आहे. गेल्या 2-3 दशकांपासून नारायण राणे विरुद्ध इतर असा सामना इथे कायमच रंगतो. पण यंदाची कणकवली नगर परिषदेची निवडणूक काहीशी वेगळी आहे, कारण या निवडणुकीत पहिल्यांदाच राणे विरुद्ध राणे असा सामना रंगणार आहे. भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांच्या विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे अशी ही लढत होणार आहे. राणे बंधूंमध्ये नितेश राणे हे खरं तर धाकटे बंधू, पण सध्या राज्याच्या राजकारणात नितेश राणेंचा दबदबा आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या खास मर्जीतल्या नितेश राणेंवर मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास विभागाच्या मंत्रिपदाची जबाबदारी तर आहेच, पण भाजपचा राज्यातला आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा अशीही त्यांची ओळख आहे. विधिमंडळातल्या कामकाजादरम्यानही नितेश राणेंवर महत्वाची जबाबदारी सोपवली जाते. त्याच नितेश राणेंना आता आपल्या होमग्राउंडमध्ये कणकवलीमध्येही आपलं एकहाती वर्चस्व हवंय. त्यासाठी त्यांनी फार पूर्वीपासूनच कणकवलीत स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली होती. पण सिंधुदुर्गात शिंदेंच्या शिवसेनेचीही ताकद आहे. जिल्ह्यातल्या एकूण 3 आमदारांपैकी निलेश राणे आणि दीपक केसरकर हे 2 आमदार शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत, तर नितेश राणेंच्या रूपानं भाजपचा अवघा एकच आमदार आहे. त्यामुळे स्थानिक स्तरावर महायुती झाली तर नगराध्यक्ष कुणाचा आणि जागा वाटपात अधिक जागा कुणाला यावरनं दोन्ही राणे बंधूंमध्ये रस्सीखेच होती. राणे बंधूंमधल्या याच स्पर्धेमुळे खुद्द नारायण राणेंनी लक्ष घालूनही कणकवलीत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची महायुती साकार होऊ शकली नाही.
हो, मी तुम्हाला आजही सांगतो, राणेसाहेब युतीसाठी आग्रही आहेत अजूनही. 21 तारखेची ती काय आता नाही वाटत मला, आता नाही वाटत, कारण का साहेबांनी स्वतः सांगितलं की आता तुम्ही थांबू नका, शिवसेना म्हणून तुम्ही किती दिवस थांबणार आहात, तुमचाही मोठा पक्ष आहे, आता थांबणं योग्य नाही. वेळोवेळी प्रयत्न झाले, किती लोकांनी प्रयत्न केले, किती दिवस आम्ही प्रयत्न करायचे, किती बैठका घ्यायच्या.
कोणी काय करावं, कोणी प्रचार करावा नाही, हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत, अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल, उतरायलाच लागेल. मग त्याच्या आम्ही तेवढे तसे मॅच्युअर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत.
कणकवलीत सामना जरी राणे बंधूंमधला असला तरी याला एक वेगळी राजकीय किनार आहे. भाजपच्या स्वबळाचा वारू रोखण्यासाठी कणकवलीत एक नवा प्रयोग होऊ घातलाय. हा प्रयोग आहे शहर विकास आघाडीचा. आपापसातलं राजकीय वैर विसरून तसंच नवे जुने वाद मागे सारून शहर विकास आघाडीच्या झेंड्याखाली भाजप विरोधात सर्व पक्ष एकत्र आले आहेत. विशेष म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेनाही या आघाडीत सहभागी झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
कुठलाही पक्ष राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे. हा कौल आपल्याला त्या ठिकाणी 3 तारीखेला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे.
युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी त्यांना मदत करायची.
कणकवली नगर परिषदेत एकूण 17 नगरसेवक पदासाठी निवडणूक होणार आहे. भाजपनं सर्वच्या सर्व 17 जागांवर उमेदवार उभे केले आहेत, तर शहर विकास आघाडीत उबाठाच्या 14 आणि शिंदे सेना तसंच काँग्रेसचा प्रत्येकी एक एक उमेदवार रिंगणात आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडनं माजी नगराध्यक्ष समीर नलावडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शहर विकास आघाडीकडनं संदेश पारकर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आजवर कणकवली आणि सिंधुदुर्गातल्या राजकारणावर माजी मुख्यमंत्री नारायण राणेंचा प्रभाव होता. आता खासदार म्हणून नारायण राणे जरी राजकीय दृष्ट्या सक्रिय असले तरी स्थानिक राजकारणापासून काहीसा अलिप्त राहणं त्यांनी पसंत केलंय. त्यामुळे स्थानिक स्तरावर नेतृत्व करण्यासाठी दोन्ही राणे बंधू पुढे सरसावले आहेत. आता कणकवलीचा हा संग्राम ठरवणार आहे की कोणता भाऊ स्थानिक राजकारणातला मोठा भाऊ असेल. गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, कणकवली.